साक्रीत चालक मालक संघटनेतर्फे आषाढी एकादशी निमित्त महाप्रसाद. साक्री शहरात चालक मालक संघटना गेल्या अकरा वर्षापासून आषाढी एकादशी निमित्त महाप्रसाद आयोजित करत असून या महाप्रसादाचा लाभ साक्री शहरातील तसेच तालुक्यातील सर्व भाविक भक्त घेत असतात. या महाप्रसादात भक्तगणांसह तृतीयपंथी आरती करून स्वतः आपल्या हाताने प्रसाद वाटप करत असतात. यावेळी त्यांच्या साडी चोळी व सत्काराचा आहेर त्यांना दिला जातो. अनेक वर्षापासून चालत आलेली ही परंपरा कायमस्वरूपी गावकऱ्यांसाठी प्रेरणादायी असून विठ्ठलाचे साक्षात दर्शन साक्री शहरात होत असले तरी सर्व व्यापारी व सहकारी वर्ग, गावातील नागरिक आपापल्या परीने या महाप्रसादासाठी मदत करून महिलांसह सरकारी सर्व कर्मचारी, लहान मुलं, सर्व जाती धर्मातील नागरिक महाप्रसादात सहभागी होत असल्याचे चित्र दिसून आले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जितेंद्र गुरव, साक्री.
जय हरी. आज येथे साक्री येथे आषाढी एकादशी निमित्ताने चालक मालक संघटना यांच्यातर्फे गेल्या निरंतर अकरा वर्षापासून फराळ वाटपाची सेवा हे सर्व लोक करत आहेत. ज्यांना पंढरपूर जाणं शक्य नाही किंवा आपण विठ्ठलाचं दर्शन घेत नाही, तरी या त्यांच्या प्रतिमूर्तीचं दर्शन घेऊन हे लोक सगळेजण आपले आषाढी एकादशी साजरी करत असतात. गेल्या अकरा वर्षापासून निरंतर आम्हाला बोलवण्यात येत आहे. आमच्या हस्ते व त्यांच्या हस्ते भाविकांना संध्याकाळपर्यंत ते दरवर्षी फराळ वाटप होतो आणि गेल्या अकरा वर्षापासून हे शुभ कार्य हे साक्रीचे चालक मालक संघटना करत आहे. या कार्याचा आम्ही त्यांना दरवर्षीप्रमाणे यावर्षीचा शुभेच्छा देतो आणि नेहमी हे कार्य यांच्याकडून पांडुरंग चरणी घडत राहो आणि नेहमीच सेवा ते पांडुरंग यांच्याकडून करत राहो. लोकसुद्धा या प्रसादाचा आशीर्वाद तसेच प्रसाद ग्रहण करून विठ्ठलाचा आशीर्वाद प्राप्त करत राहो आणि पुन्हा आम्ही या चालक मालक संघटनेला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की यांचे कार्य हे नेहमी असेच चालत राहील.